तर बघू शकता तुम्ही, याला 20 रुपये देऊन तुम्ही आणू शकता.
भात झाला. काही भात.
गाईस, तर आम्ही आज बरेच दिवसांनी ब्लॉग येतोय हो. आम्ही कुठेतरी चालले आहो, अजून फिक्स ना. तर अख्खी गँग निघली आपली, बघू आता अख्खी यांचं मजाक वगैरे काहीतरी चालू आहे.
ए, त्याला वर्ष झाला.
लगेच या अक्का आहेत. पिंकू बहिणी गाडी घेतली, कॉंग्रॅच्युलेशन पिंकू.
ना.
याने पण स्कूटी घेतली, त्याच्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन.
पार्टी भेटली पाहिजे आम्हाला, तुम्हाला पार्टी दिली ना?
ना मग चल, आजचा स्पॉन्सर झाला पिंकू शेठ. हा
वर्ष झाला का रे आपण गेलतो तेव्हा.
हे कुठे चाललं रे? अष्टविनायक धाब्याला. अरे वा, मग झालं तीन पॅन आहे तिथं आरसीबीचं, तेच नेतील आम्हाला खायला. यो एक, दोन, तीन, तीन, तीन. हा मग एक नंबर आहे. गाईस, तर फायनली आम्ही निघालो आता.
ओला करून.
आमचे जे माणसं आहे आणि काय पटलं कारला गे तो RNB बघायला लागला गाड्या म्हणून आता मस्त की निघलो.
अरे कारले बाबू.
आता अर्धी त्या गाडीने तर अर्धी इकडे आहेत. मस्त की अरे भाई गाडी चालवतो, सेफली चालव भाई, सेफली नाही आम्हाला. आणि आम्ही खातानी पितानी जास्त दाखवू ना, पण तरी बी बघा,
दाखवू ना. काय लालेवली दाखवू आम्ही, फक्त काट्यांना दाखवू.
तरी बी बघा. आणि जो खास ज्यांच्या ठिकाणी कोणच्या ब्लॉग आहे माहिती आहे का, जे आमच्या ग्रुपमध्ये असून आले ना त्यांच्यासाठी. आता समजून जा कोण आहे ते कोण ना.
तुम्ही बघा लाखी पोरं कोण आहेत कोण ना.
हा कोण आहे त्यांना
आई बाहेर जागा आहे ना,
फक्त गोलू सोडू ना, गोलू आता तिकडे वाजायला, आता त्याला बी नेलं असतं, तो बी आपल्या ग्रुपमध्ये आहे ना भाई.
बोलू बाई त्याला येऊ शकता माझा बोल तिथून घ्या.
दोन बारक्या गाड्या घेतल्या म्हणून आता त्याला बी घेतलं असतं आम्ही.
गेलो असतो वाजायला आणायला.
त्याला फार्म हाऊसला नेऊ आम्ही परत एकदा, मजा येईल बोलले, मना येईल बोलले.
मजा येते. येणार ना पण फोटो बनवतो.
ठीक आहे चला, आता जास्त आला, आता बाय.
आता जास्त झाला. आयु काही पण बोलतो.
गाईस, तर यो आमचा मस्त की चालले इथं काच आमची थोडी माकले, मग यो पुसायला चालले आणि वाव क्लिअर मस्त.
हो वा वा क्लिअर बेस.
तर बघू शकता तुम्ही, याला 20 रुपये देऊन तुम्ही आणू शकता.
भात झाला. काही भात झाला. भात झाला.
पैसे नको.
पैसा कितना हुआ
पैसा कितना हुआ?
भाई? एक नंबर काम तुम्ही केला, क्लिअर दिसता. गाईस, तर आम्ही पोहोचून झालं जवळजवळ 15-20 मिनिटं आला, हे अजून येत ना. आणि आम्ही डायरेक्ट आता खायला चालले अष्टविनायकला. चल बस झाला, रास थांबलोय ना, अर्धा तास झाला थांबून बघा. आणि आज गर्दीत ना, आज मंगळवार आहे ना म्हणून आज गर्दी ना. आता बघू काही काही खावताव आणि मग चल साहिल भाई उभा राहा, फोटो करायचे की. गाईस, तर आम्ही पोहोचलेलो आहे आणि लाईट का चिपचिप करते. मस्त आहे, पोहोचलेलो आहे आणि सगळी मंडळी पण आलेली आहे आपली. कट करता येतो यो आहे ना, याचे मुलं लेट झाले हो, याला अष्टविनायक नव्हता भेटत. कोण यो? यो आमचा आहे.
ना बोल. ए बाबा थंड. काहीच आम्ही खाता पिताने जास्त दाखवीत ना पण. आणि यो स्पॉन्सर आहे आमचा, RCB जिंकले म्हणून पार्टी. दोघा दोघा बाजूला बसले,
तिसरा समोर बसले.
तिसरा समोर बसले. हा
पार्टी जाणार अर्धी.
पिझ्झा ना मसाला वापर. काहीच बघा तर कशी धरलेली आहेत. यो बोललेला मसाला पापड नको, अख्खा खालाय नाही.
मी नाही खाल्ला बाई मनाचा नाही.
ग बस. फक्त दोघांना आमच्या आवरे जीव आहे की दोघांना आनंद होतो, तो एक एक वस्तू देतो.
एक एक देतो पैसे प्लेट. लय गर्दी आहे.
अजून तंदुरी वगैरे आलेली दाखवत आहो. तंदुरी वगैरे पण झाली सपाट झाली इथं. एकच पीस राहिले हो. कालोख बी येतं रास. लेट झालो मी, खायला धरलेलो ना, मग समजला ना. काहीच तर बघा आपला मस्त की आपराय आलेला आहे, पण तो आपराय साप थंड आलेला आहे.
वातारले.
बघा धरल्याने
लवकर बनवून ठेवले सगळं.
तो काहीतरी आहे.
ए बाय, सुन ना, शेजवान ना शेजवान.
हा जन्नत आला.
कबाब आहे.
यो कबाब आहे.
बोंबील लय भारी आहे.
हा कसं धरलं बघा.
का तू ना काय?
यो भाई आपला
मी पण एकच खाल्ली.
चला आता जास्त खाताने दाखवीत ना आम्ही, म्हणून आता ब्लॉग इथंच बंद करतो. काहीच तर भेजा वगैरे आलेला आहे. तो काय लपेडा स्पेशल इथचा.
लपेडा लपेडा.
यो बघा सगळं धरलेले आहेत. आणि इथं आलो नव्हतो. यो बघा असं उठले. <laughs> तुला काही नाही भेटलं काय? यो काय भेजा. अय गार्लिक नान.
अरे पोट भरले म्हणून काय मला एक रोटी काम होईल आता.
बघा तारक मेहता का उलटा चष्मा. हा जेवतानी जेवतानी तो मला बी लागतं काहीच.
हा एक मिनिट, मला ग्रेव्ही देतो. आवरा आले. हे मीटिंगला या यार.
चला आम्ही जास्त कातानी वगैरे दाखवीत ना, ना तर सगळा दाखवलं असतं तुम्हाला. चला तर आमचा खाऊन पिऊन झालेला आहे. आता आम्ही मस्त निघलो. आता कुठं जायचं रे पोरानो?
अरे ती पण त्यांनी घेतली बघ.
पोरानो कुठे जायचं? कुठं जायचं?
ए टाऊ ना.
वाडाला ना आवडेल वाडायला कला जायचे.
अरे पिसाचं वाढाले.
असं वाडायला एक मला वाटलं वाडायला येऊ, वाडायला कला जायचं बरं. असं वाडायला गेलं तर फायदा आहे, फिरायला भेटेल.
चावीच्या मानवली चावी आहे ना ब्लॉक.
मानूची चावी लपवली की चावी?
चावी विसरले बरं.
हो चावी विसरली. आणि आपल्या चावी आहे ना कोणच्या रंगी?
बैलाच्या बैलाच्या डोक्याने
बघा मस्त इथं मस्त चावी कुठे अटकवले बाई पोर आहे. हा सिंग इथं कोण सरलेला? हा
ए कुठं आहे?
इथं
घरी जाऊ की मी?
कुत्री गाईस.
तुला तरी चालत.
तर आम्ही आलेलो आहे मस्त की वडाल लेकला. बघा लेक काय सुंदर, अजून जाम पब्लिक आहे.
त्यात खूप पब्लिक आहे, पब्लिक दाखव.
हे बघा, हे असं फिरायला येतात ना पोरा, हे सायकल वगैरे चालवला येतात, वर तू सायकल चालवला आहे, त्याला टाकले.
श्रवण एक दोघा रे
अरे काय वाटतं आता आईस्क्रीम वगैरे खाली पाहिजे ना? होय पोरांनो, आईस्क्रीम वगैरे खाली पाहिजे असं वाटतं ना? यो बघ
याला एक सवय ना गेली याची.
बाबू घेऊन गेला तो.
अरे तो ठोकील आता.
उसका भरोसा नाही.
भाई, तो ठोकतो
काही ना नाही
बरोबर. हमारे साथ नहीं था, वो अलग था.
ये तुझे
सायकल पळवली तुझी. चल आपण एकटा झाले तो.
आता घरी जा, ऐक माझा.
काहीच बिचारीची सायकल नेली आणि तो एकटा पुरं चालले पंकजनी, आणि हे सगळे इथं गँगअप करून थांबले, त्याची मजा घेतात सगळी.
अरे तो पंख्या तिशे मागच्या नाही यायचा ना. तो तिथे चौकी दिसतो त्याला.
त्याला दिसत
बाबू
काही भिले तो परकी नेली सायकल ना पहिले अर्थ असं काय
ए, आता एक म्हणणार.
भाई तुला ब्लॉग मध्येच येतो हा?
Varun Patil, Varun Patil blog
हा मोठा चॅनल आहे आपला.
सबस्क्राईब नको रे, लाईक कर.
त्याला त्याला
ओके, त्रास देतो
रोज बघ हो. होय, रोज नाही पण रोज बघ.
रोज नाहीत पण रोज बघ. बरोबर आहे. बरेच दिवसांनी आले काय ब्लॉग, जरा बिझी चालत होतो, कामात बिझी होतो.
सबस्क्रायबर वाढवायला पाहिजे आम्हाला.
अरे चांगल्या गाईस, तर बघा हे असं फिरताना आणि इथं जाम क्राऊड आहे, ते बसल्या ना असं. हे आपल्या दोन पाटी आहेत. गाईस, तर आम्ही आलो मॅक्सवेलला आता मस्त की आईस्क्रीम खायला. आता बघा, हे बघा कसं बसला. ते नको स्पॉन्सर येतो आज आपला, त्याला काय बोलायचं ना. एक आमचा आईस्क्रीम पाहिजे रे तुला रे
वनेला.
सुजल भाई, जाऊन दे नाव बोली दादा याच्यान. ठीक आहे ठीक आहे. तुला भाई एकांचा पान, या पान पान खाले भाई. आणि अंजूर आगाना दिसेल तर तिथे येतात. ते आलं साईडला तर वेगळंच येतं. जागा ना दिसेल तर तिथं बसल्या बघा कशी
तुमचा काय लागले?
केव्हायचे.
जेवण झालं ना? हे जेवण झालं ना?
मस्त आहे रे, मोठा आहे ह्यो.
झाला. कसं जातलं बघा कायच. चला आता खातो, खाताना जास्त दाखवत ना तरी राज दाखवले हिशोबाच्या बाहेर. <laughs>